नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल पाहू शकता. आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अनेक जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नगरपालिकेमध्ये नगरसेवक निवडून गेले. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये देखील वंचित बहुजन आघाडीने आज उमेदवारी जाहीर केली आहे. आज आपल्यासोबत धुळे जिल्ह्याचे वंचित बहुजन आघाडीचे संघटक प्रमुख शंकरअण्णा खरात यांची पत्नी सोनल खरात हे देखील उमेदवारी या ठिकाणी जाहीर केली आहे. या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया घेताना या काय समस्या आपण जाणून घ्या. आणि काय सांगणार, आज धुळे जिल्ह्यामध्ये आपण उमेदवारी करताय, काय प्रतिक्रिया असेल आपली, काय सांगणार?
काही महिलांना रस्त्यावरचे खूप प्रॉब्लेम आहेत. काही त्यांच्या म्हणजे कॉलनीमध्ये रस्ते बांधकाम वगैरे व्यवस्थित नाहीये. जे आधीचे लोक होते, आमदार खासदार, तर त्यांनी त्यांना रस्त्याचे काम व्यवस्थित करून दिले नाहीये. त्यांनी म्हणजे खूप गटारी अर्धे सोडून दिलेले आहेत आणि काही महिलांना 3 वाजता उठून पाणी भरावं लागतं अंधारामध्ये.
तो प्रश्न तुम्ही सोडवणार आहे, सोडवणार.
तो प्रश्न मी सोडवायचा प्रयत्न करेल.
यासाठी आपण उमेदवारी करत आहे.
यासाठी मी उमेदवारी करत आहे.
काय सांगणार शंकरअण्णा खरात आज धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवारी करतात, ते राजकीय त्यांचं पाठबळ देखील मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं आहे. तुम्हाला काय वाटलं राजकारणामध्ये यावं, तुम्हाला राजकारणामध्ये यावं असं तुम्हाला काय वाटलं? तुमच्याकडे कोणी आलं होतं का?
माझ्याकडे म्हणजे महिला आले होते, त्यांनी मला सांगितलं.
कुठल्या कुठल्या कॉलन्या आहेत त्या ठिकाणी?
दक्षता कॉलनी आहे, आपलं संगमा चौक आहे, उत्कर्ष कॉलनी आहे, समर्थनगर आहे.
त्या कॉलनीतल्या महिला
त्या कॉलनीच्या महिला त्यांनी सांगितलं मला की ताई आम्हाला आमचे रस्त्यांची कामं करून द्या, कारण की आम्हाला आमची लहान मुलं खेळतात, ते पडतात, तुम्ही उमेदवारी करा, आम्ही तुम्हाला एक मत देऊन निवडून आणू.
त्यांनी काय उमेदवारी करा, मत देऊ असं देखील त्यांना सांगितलं. मग काय सांगणार, तुमचा अजेंडा काय असणार आहे? नगरपालिकेमध्ये प्रत्येकाचा अजेंडा असतो, तुमचा अजेंडा काय असेल? लाईट बिल वगैरे काय तुमचा अजेंडा काय? घरकुलचा कुठला अजेंडा घेऊन तुम्ही नगरपालिकेमध्ये निवडणूक हे करणार?
मी लाईट बिल, घरपट्टी, नळपट्टी.
अतिक्रमचा बी विषय जर मोठ्यामध्ये त्यांचा उतारे लागले नाही तर तुम्ही काय करणार? उतार्याच्या संदर्भात तुम्ही मंजूर करणार का?
हो, मी मंजूर करून देईल त्यांना.
त्यामुळे असे प्रश्न अनेक या कॉलनीमध्ये का इतर कॉलन्यांमध्ये काय?
नाही, इतर कॉलनीमध्ये म्हणजे सगळ्या कॉलन्यांमध्ये आहे ते.
मग तुम्ही काय करणार? तुम्हाला असं काय वाटलं का हे प्रश्न कशामुळे तुम्हाला वाटलं? तुमच्या ह्या कॉलन्यांमध्ये तसं आहे का?
हो, तसं आहे आमच्या कॉलनीमध्ये, म्हणून मी त्यांना सांगितलंय की इथे म्हणजे रस्त्याला म्हणजे नुसतं खंदून गेलेले आहेत.
रस्त्याची काय अवस्था आहे इथं?
त्यांनी म्हणजे रस्ता व्यवस्थित बांधलेला नाहीये, तर त्याच्यामुळे चालताना खूप म्हाताऱ्या हा, त्यांना खूप प्रॉब्लेम होतोय.
वयोवृद्ध लोकांना. या ठिकाणी सरकारी म्हणजे महानगरपालिकेचा दवाखाना वगैरे आहे का?
नाही, इथे दवाखाना नाही जवळ.
नाहीये. मग तुमची काय अपेक्षा आहे तो?
नाही. माझी अपेक्षा आहे की ते दवाखाना घरापाशी पाहिजे.
महानगरपालिका.
महानगरपालिका पाहिजे आपल्याला घरापाशी.
मी काय म्हणतो, आज तुम्ही महिला असतात, महिलांचे अनेक प्रश्न आहे, लाडकी बहीण असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आहे. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही आता वार्ड क्रमांक कुठला वार्ड आहे?
9 नंबर.
9 मध्ये, 9 नंबर वार्ड.
9 नंबर वार्ड.
तुम्ही काय सांगणार जनतेला की आता निवडून द्यायसाठी तुम्ही काय प्रतिक्रिया देणार?
जनतेला मी एकच सांगेन,
वार्ड क्रमांक
वार्ड क्रमांक 9 मध्ये मला तुम्ही एक मतदान द्या.
द्या. तुम्ही एकच मतदान का मागता? तुमचे 5 लोक आहेत, 5 मतदान तुम्ही मागितलं पाहिजे ना, का नाही? तुम्हाला काय वाटतं तुमचे किती लोक निवडून येणार?
आमचे तर 4-5 मतदान निवडूनच येतील नक्की.
तुमच्या समोर कुठलं भाजप आहे, शिवसेना आहे, असे अनेक पक्ष तुमच्या सोबत आहे. तुम्हाला असं का वाटतं की तुमचे लोक निवडून येणार असं वाटतं? काही मागच्या लोकांनी कामं केले की नाही?
काही मागच्या लोकांनी कामं केलेले नाहीये, म्हणून सगळ्यांना अपेक्षा आहे माझ्याकडे.
तुमच्याकडे अपेक्षा आहे असं वाटतं का?
हो की हो.
मी काय सांगू, तुम्ही बघू शकता आज जे कौटुंबिक जे महिला आहे, घरेलू महिला आहे, वंचित बहुजन आघाडीने एका घर का म्हणजे घरामध्ये जे राहणारी महिला आहे त्यांना उमेदवारी दिली. तुम्ही बघू शकता आज त्यांनी आपल्या D 24 तास न्यूज चॅनलला एक चांगली प्रतिक्रिया देखील दिली आहे. आणि त्यांची अपेक्षा एकच आहे, महिला असतील, युवक असतील, वयोवृद्ध लोक असतील, त्यांचे प्रश्न सोडवण्याची आज त्यांनी या ठिकाणी भूमिका दर्शवली आहे. आणि 5 वंचित बहुजन आघाडीचे 5 जे उमेदवार आहेत ते उमेदवारी करत आहेत आणि नक्कीच त्यांना निवडून द्या असं देखील सोनलताई यांनी या D 24 तास न्यूज चॅनलच्या मुलाखतीमध्ये या ठिकाणी दिले. आणि अतिक्रमचे प्रश्न असतील, घरांचे प्रश्न असतील आणि रोजगाराचे प्रश्न असतील ते महानगरपालिकेमध्ये नक्कीच सोडवतील असं देखील त्यांची या ठिकाणी भूमिका आहे.
भूमिका.
कॅमेरामॅन निलेश डोले, सजानी पवार, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.